तणावाला बनवा आपली ताकद. कामाचा ताण म्हणजे करिअरची काळजी, कौटुंबिक आणि आर्थिक समस्यांचा सामना, अजिबात घाबरू नका. हा कोर्स तुमच्या समस्यांवर अतिशय उत्तम उपाय असा ठरेल. तणाव म्हणजे एक प्रकारचं ओझंच, जे आपण सतत वाहत असतो. सुरुवातीला छोटे छोटे तणाव आपण सहजतेने सहन करतो, पण कालांतराने त्याचा भार वाढत गेल्याने त्याचा परिणाम आपल्या जीवनावर दिसून येतो. पण आता याच भाराच्या सहाय्याने आपण आपली क्षमता वाढवायला शिकूया. तुम्ही वेट लिफ्टर पाहिला असेल ना, पहिल्यांदा तो कमी वजन उचलून आपल्या करिअरची सुरुवात करतो आणि मग जसजसा वजन वाढवत जातो तसतशी त्याची ताकद वाढत जाते. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपली मानसिक शक्ती वाढवायची आहे, जेणेकरून कोणताही मोठा ताण आला तरी शांतपणे तो सहन करून पुढे जायचा आहे. यासाठी प्रस्तुत ह्या कोर्समध्ये दिलेल्या महत्त्वाच्या तंत्रांचा वापर तुम्हाला करावा लागेल आणि यांच्या मदतीने तुमच्या आयुष्यातील तणाव सहजपणे दूर करून त्यांना बाय बाय तुम्ही म्हणू शकाल. जीवनात कोणताही तणाव येणार नाही किंवा ताण येणार नाही असं नाही, पण यानंतर जेव्हा कधी तुम्हाला तणाव आला ना, तेव्हा तुम्ही शांत आणि स्थिर राहू शकाल. तणावाला तुमची ताकद बनवून ज्याने तुम्हाला आश्चर्य वाटेल असं काहीतरी कराल. चला तर मग याची सुरुवात करूया. आजपासून नव्हे तर आतापासून करूया. ओके, तयार आहात तुम्ही?